श्री मात्रे नमहा. अश्विन नवरात्रीचा शुभ मुहूर्त गाठून आम्ही नाद अनाहत या डिजिटल मासिकाला आरंभ करतो आहोत. हे महाराष्ट्रातील पहिले डिजिटल मासिक आहे आणि हे उद्गार ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही सुरू करत आहोत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. पहिल्या अंकाचा विषय आहे जगन्मातेचा जागर. अश्विन नवरात्र हे शक्तितत्व जागृत होण्याचा कालखंड आहे, त्यामुळे सर्वत्र मंगलमय आणि पवित्र वातावरण असते. याच पार्श्वभूमीवर आम्ही शक्ती उपासना आणि तिचे विविध पैलू यावर ओझरता प्रकाश टाकणार आहोत. मोबाईल क्रांतीने वाचक संस्कृतीचा गळा घोटला जातो ही टीका सातत्याने होते आणि त्यात बऱ्यापैकी तथ्यसुद्धा आहे. पण मग वाचन संस्कृती जीवित ठेवणे आणि त्याच वेळेला सनातन हिंदू धर्माचे संस्कृतीचे ज्ञान आजच्या जेन झी पर्यंत पोचवणे हे आव्हान आम्ही पेलण्याचा निर्णय घेतला आणि त्यातूनच नाद अनाहत डिजिटल मासिकाची कल्पना स्फुरली. नाद अनाहत डिजिटल मासिक हे अत्यंत वेगळ्या पद्धतीने आपण तयार केलेले आहे. नाद अनाहत डिजिटल मासिक हे यूट्यूबवरती लोड होईल. लोड झाल्यानंतर तुम्हाला यातील प्रत्येक लेख हा ऐकता येऊ शकेल. ऐकता ऐकता तुम्ही हा लेख वाचूसुद्धा शकाल, अशा पद्धतीची आपण सोय केलेली आहे. त्यामुळे बऱ्याच जणांना पॉडकास्ट ऐकायची जी सवय असते त्याप्रमाणे तुम्ही आमचं डिजिटल मॅगझिन ऐकू शकणार आहात आणि त्यातील जर एखादा मुद्दा तुम्हाला पटला, रुचला, तो शब्दामध्ये वाचावा असं वाटलं तर तुम्ही वाचत वाचत ऐकूसुद्धा शकता. अशा पद्धतीची आपण ही सोय करतो आहोत. आणि याशिवाय काही जणांना असं असतं की आमच्याकडे आम्ही नाद अनाहत डिजिटल मासिकामध्ये जे लेख देणार आहोत ते संग्रहणीय अशा पद्धतीचे लेख असणार आहेत. थोडीशी वेगळी, थोडीशी हटके आणि थोडीशी कर्मकांड उपासनेच्या पासून तुम्हाला ज्ञानमार्गी उपासनेकडे नेणारी अशा पद्धतीची माहिती आपण या मासिकामध्ये देणार आहोत. त्यामुळे बऱ्याच जणांना आमच्या अंकाची आपल्याकडे छापील स्वरूपामध्ये किंवा डिजिटल स्वरूपामध्ये का होईना पण प्रत असावी आणि जेणेकरून आपल्याला कधीही लागलं तर ती वाचता यावी अशी इच्छा निर्माण होणे सुद्धा स्वाभाविक आहे. त्याचाच विचार करून आपण असं केलं की आमच्या या अंकाची डिजिटल प्रत जी आहे छापील स्वरूपातली ती आपण PDF स्वरूपामध्ये उद्गार भारतच्या आमच्या वेबसाईटवर उपलब्ध केलेली आहे आणि ती प्रत तुम्ही अत्यल्प मूल्य प्रदान करून डाउनलोड करून घेऊ शकता, जेणेकरून हा अंक तुमच्या कायम संग्रहामध्ये राहू शकेल. नवरात्रामध्ये आपण या कार्याला आरंभ करतो आहोत, त्यामुळे पहिला अंक आपला नवरात्रावरती वाहिलेला आहे. त्याचप्रमाणे पुढे वेगवेगळ्या महिन्यातील जे महत्त्वाचे सणवार असतील त्यांना आपण कव्हर करणारे कंटेंट याच्यामध्ये देणार आहोत आणि जेणेकरून आपली संस्कृती, आपला धर्म हा कशा पद्धतीने सर्वसमावेशक आहे, सहिष्णू आहे याची तुम्हाला जाणीव होईल अशा पद्धतीचं कंटेंट तुम्हाला सातत्याने देणं, दर्जेदार कंटेंट तुम्हाला देणं हा आमचा प्रयास असेल. नाद अनाहत डिजिटल मॅगझिनमध्ये असणारे लेख कशा स्वरूपाचे असतील तर धर्म, कला, संस्कृती, इतिहास आणि अध्यात्म या विषयांना वाहिलेले लेख आपल्याला आमच्या या मासिकामध्ये वाचायला मिळतील, ऐकायला मिळतील. त्यामुळे महाराष्ट्रातील समस्त चोखंदळ वाचकांना, श्रोत्यांना आमची विनम्र विनंती आहे की आमचं नाद अनाहत हे डिजिटल मॅगझिन आपण त्वरित सबस्क्राईब करा, लाईक करा. याच्यावरती तुम्ही आमचं कंटेंट वाचल्यानंतर, ऐकल्यानंतर तुमचे अभिप्रायसुद्धा नोंदवा आणि आपल्या मित्रमंडळींमध्ये सुद्धा याचा प्रचार प्रसार करा. एक अजून थोडीशी अतिरिक्त सूचना वजा विनंती मला माझ्या सर्व दर्शकांना किंवा श्रोत्यांना करायची आहे, ती म्हणजे महाराष्ट्रातील अनेक नागरिक किंवा अनेक तुमचे नातेवाईक, मित्रमैत्रिणी, कुटुंबीय हे परदेशामध्ये स्थायिक झालेले आहेत, पाश्चात्य जगात स्थायिक झालेले आहेत आणि त्यांच्या पुढच्या पिढीची कुठेतरी आपल्या संस्कृतीशी नाळ तुटते आहे. वास्तवात काही सकारात्मक गोष्टी अशासुद्धा बघायला मिळतात की ज्यांचे पालक अमेरिकेत आहेत ते आवर्जून आपल्या मुलांना घरामध्ये मराठी बोलायला शिकवतात. म्हणजे हे थोडंसं उलट चित्र निर्माण होतं आहे की भारतातले पालक आपल्या मुलांना घरात इंग्रजी बोलायला शिकवत आहेत आणि अमेरिकेत गेलेले पालक मात्र आपल्या मुलांना आवर्जून मराठी बोलायला शिकवत आहेत. परंतु हे चित्र सध्या बघण्यात येत आहे. तर माझी तुम्हाला अशी विनंती आहे की आपले परदेशातील जे स्वजन आहेत त्यांच्यापर्यंतसुद्धा तुम्ही आमच्या या नाद अनाहतच्या डिजिटल मॅगझिनची लिंक पोचवा. म्हणजे त्यांना त्यांच्या मुलांवर संस्कार करताना या मासिकात आम्ही देत असलेलं कंटेंट वाचून आणि ऐकून अधिक चांगल्या पद्धतीने आपले सण, आपली संस्कृती आणि आपल्या परंपरा समजावून सांगता येतील. नाद अनाहत डिजिटल मासिक हा केवळ उद्गार ट्रस्टचा धर्मप्रचारार्थ किंवा संस्कृती प्रचारार्थ केलेला एक प्रयास नाही आहे, तर संस्कृती, धर्म, कला या सगळ्या गोष्टींना आधुनिक कालानुरूप आपण एक छानसा जामानिमा घालायला लावणार आहोत आणि नवीन पिढीला सुद्धा आपली संस्कृती आत्मसात करण्यासाठी प्रेरित करणार आहोत. त्या दृष्टिकोनातून आपण केलेला हा प्रयास आहे. त्यामुळे हा आमचा वैयक्तिक प्रयास न होता हा 12 कोटी मराठी नागरिकांचा प्रयास व्हावा. 12 कोटी मराठी नागरिकांनी या मासिकाला भरभरून प्रतिसाद द्यावा अशी आमची आई भगवतीकडे विनवणी आहे.
परत एकदा समस्त मराठी जनांना विनंती, नाद अनाहत Digital Magazine बघा, वाचा, ऐका आणि आपल्या मूल्यवान प्रतिक्रियासुद्धा आम्हाला द्या. नाद अनाहत मासिकाचा संपादक म्हणून मी आपल्या सर्वांना ही विनंती करतो आहे. धन्यवाद.